मित्रांनो, भारताचे जे रस्ते आहे ना ते तापत आहेत, पण टाटा मोटर्स आहे ना हे तापमान जे आहे ते कमी करत आहे. कसं? चला, मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, टाटा मोटर्सने त्यांच्या I L M C V सर्व ट्रकमध्ये ए सी आता कंपल्सरी केलेलं आहे, तर त्याचाच आपण आज एक्सपिरियन्स घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आलोय टाटा मोटर्सच्या ए सी कॅबिन एक्सपिरियन्समध्ये आणि इथे आहे ना आता घाम, थकवा, तणाव असा नसणार आहे, तर आराम, सुरक्षितता आणि उत्पादकतेबद्दल आहे. तर हे पहा मित्रांनो, ह्या गाडीमध्ये फक्त ए सीच दिलेलं नाही, तर कॅबिनमध्ये जे मटेरियल यूज झालेलं आहे ना ते सुद्धा नायट्रियल फोम इन्सुलेशनसह स्मार्ट कूलिंग देते, जे बाहेर पंचेचाळीस डिग्री जरी तापमान असेल तरी देखील कॅबिन जे आहे ते थंड ठेवते. तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलेला आहात किंवा डिलिव्हरी पॉईंटमध्ये थांबलेला आहात, गाडीमध्ये ए सीमध्ये इको मोड देण्यात आले, तो फक्त ॲक्टिवेट करून द्यायचा. त्यामुळे तुमच्या इंधनाची देखील बचत होईल आणि तुम्हाला कूलिंग देखील कॅबिनमध्ये चालू राहील. आहे की नाही स्मार्ट? आणि मित्रांनो, हा फक्त आरामाचा प्रश्न नाही. टाटा मोटरची सुधारित इंजिन तंत्रज्ञान, चांगल्या डी एफ टँकपासून ते सुधारित ई जी आय प्रणालीपर्यंत, म्हणजेच दीर्घ सेवा अंतराने आणि कमी वेळ वाया घालवणे आणि हाच खरा कमाईचा ट्रक आहे. तर मित्रांनो, आपल्याकडं ह्या गाडीचे जे ओनर सिद्धेश्वर आहेत, ते त्यांच्या गाडीचा अनुभव थोडक्यात आपल्याला सांगतील. अ, कसं वाटतंय तुम्हाला या गाड्यांमध्ये ए सी आलेलं आहे?
ए सी असलं बरं वाटते, तर लांबच्या रूटला चांगली वाटते. ए सी असल्यास गाडी चालवायला मजा येते.
खूप छान आहे गाडी नवीन आलेली ए सीमध्ये, त्यामुळे ड्रायव्हरला सुद्धा खूप कम्फर्टेबल वाटते. आणि या गाडीमध्ये आहे ना, ए सीमध्ये सुद्धा इको मोड दि दिलेला आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिकमध्ये जरी गाडी थांबली तरी मायलेजवर त्याचा काही जास्त परिणाम होत नाही. व्यवस्थित आहे गाडी एकदम.
तर मित्रांनो, तुम्ही हा ए सी कॅबिनचा एक्सपिरियन्स घेण्यासाठी कधी व्हिजिट करताय कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.